आज आयांना असं स्फुरण आलं पाहिजे की माझा जन्म हा फक्त भौतिक जगासाठी नाही आहे, मी किती जबाबदारीची आहे याची मला जाणीव होते. मी बाप म्हणून किती जबाबदार आहे की आज नंतरचं माझं आयुष्य मी सुंदर करेल, मी अधिक अर्थपूर्ण करेल आणि त्याच्यातून माझ्या नंतरची पिढी फक्त घडणार नाही तर एक सुसंस्कृत पिढी घडेल. असा विचार करा. आपलं वर्तन वेगळं आणि कृती वेग वर्तन वेगळं आणि विचार वेगळा असला प्रॉब्लेम येतो. आम्हीच जर वाहवत जात असू कशाच्या दिशेने तर मुलं त्याच दिशेने जाणार आहे. आणि मला खात्री आहे इथे आलेला पालक यानंतरचं एक वेगळं जग निर्माण करेल. आणि बेटा, give them give them full support. तुम्हाला अजून माहिती नाही बेटा, भारताच्या बाहेरच्या वेगळ्या कल्चरमध्ये काय जबरदस्त प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. We are the best cultures in the world. दोन चार गोष्टी फक्त आपल्याला बदलायला लागतील त्याच्यातल्या, पण बाकी मूलभूत खूप छान आहे. आम्हाला पाहिजे तुमचं जीवन सुंदर झालं पाहिजे. आम्हाला पाहिजे की पालकांचं आणि सगळ्या मुलांचं कुटुंब इतकं सुंदर झालं पाहिजे आणि इतकं विस्तारलं पाहिजे की जगाला सुंदर आणि सुखी करण्याची ताकद आपल्यामध्ये जी आहे ती आपण वापरली पाहिजे.